काका पळून दाखवा ना बाबा
सायलेन्सर लावणार एसी प्रोजेक्ट. हे बघा मित्र पाहिजेत असे. यो यो पोऱ्या यो दहा रुपयासाठी भांडणं करतो, एक दहा रुपयाच्या चहासाठी.
धन्यवाद असाच ठेव.
यो यो पोऱ्या बघू नको लात मारील.
नाही रागात जातो, ह्यो रागात जातो.
हा यो रागात जातो.
नाही नंतर बोलला होता पत्रा माझ्या मागं पुढं कोणीच नाही.
नाशिक रोडला गेलतो, नाशिक रोडला
शिर्डीच्या रोडला यायचं तर नाशिक रोडला उचला करतो हरवलो.
मस्त गेलतो, मस्त निवांत.
पोपट कुठं घुसलेला त्याच रोडला.
तू कुठे बारा किलोमीटर लांब गेला?
उचलल का?
बा शंभर टक्के नाव त्याला
नाही उचलणार ना. पांड्या उचल.
पहिले दादाचा
मर्दाने केले, बाया कशा पुढे येतील? मर्दाने केले ना. तो तर लय बोलत होता, कीर्ती गोविंदचा नाहीच आहे तो. अरे बोल बजरंग
बली की जय.
कडक कडक. त्यांनी पहिलेच बोलून ठेवला एवढ्या लोकांच्या इज्जत.
जसे सकाळी सकाळी चहा पिण्यासाठी आले आहेत
सगळे गारठलेले आहेत, खूप थंडी आहे
सगळ्यांचे हात
द्या ना अजून
इथे. मटक्याचा चहा दाखव, मटक्याचा चहा.
द्या सगळ्यांना, तोच द्या, भेदभाव नका करू.
द्या सगळ्यांना. दादा हे काय घेतलं तुम्ही?
कीप रोल
ए चहा दाखव ना.
Cream roll.
थोड्या गाडी सर्व्हिसिंग. हाय हाय चाय चाय.
मटका कप चाय आलेला आहे. नाश्ता देऊ शकता आम्हाला?
sairam sairam.
नाश्ता
गरम आहे, गरम आहे, पोहे गरम, पोहे गरम.
द्या लवकर, द्या लवकर द्या.
तुला?
हा
नाही का?
जा पटकन.
नाही देतो, जाऊ दे, चल. हा पोहे गरम, पोहे गरम.
सगळे हनुमान होणार आहे तिथं.
तू पहिले उचल.
तीन का?
नाही उलक्या नको देऊ. तीन चार पाच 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 मारल्यात, पाच मारल्या.
अनमोल अनमोल जा अनमोल. अनमोलचे बॅग बॅग कुठे गेली विचार.
ए ए थांब, यश कुठे? यश
पुजारी पूजा
पुरावा दाखव आम्हाला. अरे
अरे पुजारी कुठे आहे पुजारी?
जा उचलून ते ट्राय तर करा. ए गोईल कुठे गेला? रा- जा ना, उचल ना. अरे उचल ना, काय ना हलकी आहे तो चौडोची उचलतो. तुझी काय बात आहे, त्याने उचलली. जा, उचल उचल. यश. येडे चाले नको करू. एवढ्या लांब आलोय आपण. मागच्या वर्षी नव्हता.
ए आला ए!
यश!
धर धर धर.
दे ते माझ्याजवळ दे. चाल. तू उचलली ना तर मी पण उचलीन.
लगेच लग्न आहे तुझा.
दादा लवकर लवकर.
चला असा बजरंग बलीचा नाव आहे.
आ.
मामा हो बाजूला. अरे बोल बजरंग
बली की जय.
कडक कडक. त्यांनी पहिलेच बोलून ठेवला एवढ्या लोकांच्या इज्जत. आल्यासारखी नाही आल्या की जमू दे पुढच्या वर्षी. आली ती पकडायची तरी कशी. वा
कपला कपला.
नाही ना, अरे नाश्ता केला मी, नाही जाणार मग.
अग बाई.
हसू नको, हसू नको.
एक वेळा
हा, ट्राय करायची.
दरवर्षीप्रमाणे बाई पाच वेळा फिरवायला होऊ नका.
इकडे बघ जरा, हे दाखव ना.
गाव बघू शकता बाबा सुजला काय सुजलाय.
नाही तर तसं आहे. हे उचल भाऊ.
का रे कपला?
का हनुमान बघतायत तुम्ही? बोल ना. हो शंभर किलो नाही उचल ते म्हणता. मस्त रे.
ए राहुल, ए राहुल,
ए राहुल उचल, ओमकार उचल, ओमकार.
ओमकार राणा.
दादा नको, दादा पाय मोडला तर कोण उचलला येणार.
अरे काय नाही मोठी गोष्ट जा.
ए पण डॉक्टरला फोन करायला नको.
पहिले विठ्ठू जाता, नंतर मी जातो. ट्राय करायला का पैसे नाही लागत.
फड डॉक्टरला फोन करायला लागेल. फड
उचलेल मी यंदा.
धर दा बिट्टू हेल्पर तुझा जरा.
डबल कर डबल कर बा शंभर टक्के नाव तुला.
उचलल का? नाही उचलणार ना.
दादा जाऊ दे ना, दादा जाऊ दे ना.
पांड्या उचल.
पहिले दादाचा.
मर्दाने केले, बाया कशा पुढे येतील? मर्दाने केले ना. तो तर लय बोलत होता, कीर्ती गोविंदचा नाहीच आहे तो. उचल वर.
<laughs>
अय गोविंद उचल, ट्राय कर, नाही उचलली चालेल.
काढ. डॉक्टरला फोन करतो मी, काय टेन्शन नको घेऊ.
हे उचल, चौडोशे उचल, तू उचलशील आरामशीर. चौडोशे उचल. अय प्रेमात एकदम अशी फिरव. बस. नाही फिरू दे, फिरू दे, फिरू दे.
एकदा. चल, शाबास.
बस.
ए, अरे दीदी राज.
या वर्षी लगीन जमल.
हो उचल राहुल,
उचल.
दोन्ही हात पकड.
गोपाल कृष्ण भगवान की.
हाताला हात उतरा, हाताला हात उतरा इकडं.
जय. म्हणून लगीन जमत नाही, लवकर घे. उचल. अरे अग बाई,
त्या काढ अंगात घातले, त्या काढ पहिले.
थांब थांब, अंगात घातलं ते काढू दे.
उचल उचल राहुल, उचल. राहुल राहुल बोला, राहुल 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 उचल. लग्न जमले यावर्षी, काही टेन्शन घेऊ नको.
काय?
राहुल उचल, पुढच्या वर्षी जोड्याने ये शिर्डीला.
आपले जॅकेट जॅकेट
ठेवले गाडीत.
जा ना एकदा उचल आणि फेक.
उचल.
बाबा उचल उचल, जोड्याने ये पुढच्या वर्षी, उचल. झाला लग्न झाला.
या, अरे बोल बजरंग.
उचला राहुल पण. उचल उचल. वा या. का आता लगीन झाला ना?
शाबास. यो जुना आडे उचली.
उचल.
अग बाई.
माझे घेतले का? माझे घेतले. हसू नको, हसू नको, उचल.
ए राहुल वजन नाही होत. काही नाही.
ए, मन्या.
प्रेमाचे काही नको करू. हा, फिरव. शंभर टक्के. बली नीट व्यवस्थित हा यायचं जायचं. नाही, आता घे उचलली. नाही धमकी नाही, पकडायला नाही भेटली. डबल एक ट्राय मार, उलटी फिरव, मार ट्राय. चप्पल काढ रे. आणि बजरंग बलीचं नाव घे, एकच झटका मार, झटका एकच मार, बजरंग बलीचं नाव घे. काय शंभर मार, ताकद का लावतो? एकदाच लाव ना, उचलता आणि पाचचा.
पोरींना चॉकलेट वाले सांग.
गाच उचल.
सपटी बाजू ना, सपटी बाजू.
आयटमची शपथ येतं ना. या उचला.
ते टाकून पत्रा पत्रा ते टाकून. आता ना होईल ना.
शाबास.
करण अर्जुन.
परत जेवण इथं चालू आहे, बघू शकता.
आम्ही तिघ जण खातो.
दादा किती वेळा वाडी घेतली ती?
खपत नाही, जीवावरती आली.
खपत नाही आज साहेबांचा प्रसाद येतो असं.
सगळी टोलनीवर आहे, टोलनीवर आहे, दाखव सगळी सगळी टोलनीवरती आहे.
दादा काय केलंय नी? अक्का खपो साहेबांचा प्रसाद टाकू नको देऊ.
अरे एक किलोमीटरला का बोल माझा झिरो लाख का.
मग जेव ना, खा ना, मग पटापट जेव ना, घास मार ना पटापट पटापट.
खपत नाही तर घ्यायचा नाही एवढा.
हा खपत नाही.
नाही नाही नाही, त्याला जेवू द्या तुम्ही.
का आला
जेवू दे त्याला.
तू? चारतो त्याला, चारतो नको.
नको. जेवशील ना?
अरे पण त्याला जेवढा खपत नाही तेवढाच घे ना.
हो नाही जाता घ्यायचा नाही.
नुसतं ओव्हर फुल टाकी कशाला करतो?
बापू का माणूस उठला तुमचा.
ओय मुंज्या.
का आला? हे बघा मित्र पाहिजेत असे. यो यो पोऱ्या यो दहा रुपयासाठी भांडणं करतो, एक दहा रुपयाच्या चहासाठी.
धन्यवाद असाच ठेव.
यो यो पोऱ्या बघू नको, लात मारील.
नाही, रागात जातो, ह्यो रागात जातो.
हा यो रागात जातो.
नाही, नंतर बोलला होता पत्रा माझ्या मागं पुढं कोणीच नाही. नाशिक रोडला गेलतो, नाशिक रोडला. शिर्डीच्या रोडला यायचं तर नाशिक रोडला उरला करतो, हरवलो.
नाही पोपट कुठं घुसलेला त्याच रोडला.
आमच्या योग्याचा विमान, योग्या तुमचाच आहे ना?
साईची पालखी खांद्यावरी, पायी निघालो साईदारी. साईची पालखी खांद्यावरी, पायी निघालो साईदारी.
बिट्टू बिट्टू बोल बाबा. व्हिडिओ काढायचे पटकन काढून.
झाल्या आमच्या काढून.
काहीच खूप सुंदर भजन झाला आमचा. म्हणजे अनमोल दादा होता ना, अनमोल दादा होता ना तर आम्हाला खूप बरं वाटलं, कारण त्यांचा आवाज आहे ना, मला वाटतं नाचरे मोरा, मोर कसा नाचला पाहिजे.
भजन म्हणजे नादच कुळा, नादच कुळा, धिंगाणा. मोर नाचरे मोरा, नाचरे मोरा, मोरा का हा.
तर हा बघा कीर्ती गुंडे, कीर्ती गोविंद, सॉरी कीर्ती गोविंद,
कीर्ती गोविंद, कीर्ती गोविंद. हा, त्याच्या वडिलांनी त्याच्या
अडीच लाख सबस्क्राईब,
बघू शकता.
वडिलांनी सांगितलंय शुक्रवारी त्याचा वाढदिवस आहे, तुम्ही चांगले चांगले त्याचे फोटो काढा, त्याला
अडीच लाख सबस्क्राईब,
आणि त्यांचे आणि त्यांचे आजोबांचे सबस्क्रायबर आता किती सबस्क्रायबर तुमच्या आजोबांचे?
ओएलएक्स वर विकायचे.
अडीच लाख रुपये.
अडीच लाख सबस्क्रायबर आहेत, अजून अजून सपोर्ट करा.
थांब थांब थांब. दादा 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 दादा, तुमचं ऑर्केस्ट्रा कुठे आहे सांगा ना आम्हाला पण.
अडीच लाखाचे अं, साडेतीनशे होऊ द्या.
तर आमच्या ऑर्केस्ट्रा नाव आहे राहुल पांडू विषय. यांना संपर्क करता, यांचा नंबर मी कमेंटमध्ये देणार शंभर टक्के ना.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
तर तुम्ही ऑर्केस्ट्राला भेट द्या, तुमच्या हल्दीला द्या, तुमच्या पोरांच्या हल्दीला पण द्या.
आमची ऑर्डर तुम्हाला नाही, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के ना, शंभर टक्के. तर गाईज आम्ही आता नाचून खूप धिंगाणा घालणार आहेत. आमची पोरं बघू शकता इकडे बघा.
रेडी, तयार होता, तयार, सेटअप सेटअप रेडी करताय.
आम्ही नाचणार, आम्ही नाचणार.
बघता चालताना गो पायी पायी या मार्शीच घाटाला.
चालताना ग
तो बरा पडेल पण माहिती आहे आता.
का यांच्या बाबांनी गाडी नवीन घेतली.
बाबू कसा आहेस?
बाबांनी सीएनजी गाडी काय?
सीएनजी गाडी बाबांची एकशे ऐंशी ची स्पीड आहे.
बाबा तुम्ही कुठे राहता?
बाळा ओम sairam.
हे पेट्रोल आहे, पेट्रोल आहे, पेट्रोल.
नाही, ऐंशी ची रे. ओम sairam. एकशे ऐंशी लागायला बोलू. काकानी गाडी, काका हे बाबा हे काढले ना तुम्ही नवीन नवीन? काका पळून दाखवा ना बाबा असे जोरात. बुम बुम करून.
सायलेन्सर लावणार एसी प्रोजेक्ट.
लुनी लुनी आहे ना, लुनी आहे ना, ही लुनी अशीच होती ना पहिले पॅन्डल वाली, ही पण तशीच आहे, फक्त पॅन्डल नाही.
बाबा ही कंपनी कुठली आहे? हा ब्रँडल नाही. बाबा तीन सीट बस असेल ना बाबा?
पेट्रोल कापला का काय कसं लगेच नको, नवीन आहे नंतर.
तीन सीट, तीन सीट. थांब थांब, भिशाला थांब जरा, भिशाला दाखव, भिशाला दाखव.
राहुल पांडू विषय orchestra number, sir orchestra number घ्या. ए बघा, हे राहुल पांडू विषय यांचा नंबर ऑर्केस्ट्राचा का? यांचा यांचा ऑर्केस्ट्रा आहे बघा,
ए पुजारी, पुजारी यांना
हे अख्खा अख्खा रोड गाडीत बसून आणि लंगतोय तो, मला राग आलाय.
यांचा ऑर्केस्ट्रा आहे.
पटापट दोन वाज.
तर जी कोणाला ऑर्डर पाहिजे असेल लग्न हळदीची तर राहुल दादाला संपर्क साधा. राहुल दादाचा नंबर मी कमेंट मध्ये देतो, चालेल ना? तर काय ना
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला.
आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायांना छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायांना छंद घेतला.
तापायो निघलाय मोठे बायांचा ना पालखीन बैसल्या, डोंगरी सुटलाय गार गार वाराना सरीच्या कोसळल्या. तापायो निघलाय मोठे बायांचा ना पालखीन बैसल्या, डोंगरी सुटलाय गार गार वारा इसाच्या करारल्या, इसाच्या करारल्या न देवी आडोशाला थांबल्या, इसाच्या करारल्या न देवी आडोशाला थांबल्या, इसाच्या करारल्या न देवी आडोशाला थांबल्या, इसाच्या करारल्या न देवी आडोशाला थांबल्या.
माझे कारल्याचे डोंगरानो आल्या ग बाया, एकवीरा माऊलीची भेटती घ्याया.
ये गोय माझे कारल्याचे माये ये गो ये, मान दिलाय तुला साडी चोलीचा खणा नारळाचा झे गो झे. अग पाण्यानु नाचल्या ना देवी थै थै नाचल्या, पाण्यानु नाचल्या ना देवी थै थै नाचल्या, पाण्यानु नाचल्या ना देवी थै थै नाचल्या.
दादा आम्हाला सूप भेटेल का नाही? भेटेल ना? दादा कमी
एक नंबर सूप बनवलाय भावाने आपल्या, एक नंबर सूप बनवलाय.
कोणी यांनी बनवलं काय?
हा.
अरे हा, तो तर चायनीजचं दुकान आहे ना तुमचं. दादा धन्यवाद हा का.
काले दोन दे, काले दोन.
काय पाहिजे तुला?
दोन दोन.
लाईनीला लाईनीला पाठीमागं.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा तूच सुख करता तूच दुःख हरता, तूच सुख करता तूच दुःख हरता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, करणी ठेवितो माता. मोरया रे बाप्पा मोरया रे, करणी ठेवितो माता. झाले पुढे एक वर्ष, पुऱ्या वर्षाची काल दुःखाची वाचावी कशी. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, करणी ठेवितो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, करणी ठेवितो माता. ए बोला शंकरा,
भोलेनाथ आलो तुझ्या दारी,
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, तुझे पुजारी हो, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठे ना दिसे ना पुजारी हो, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोला शंकरा, ए भोला शंकरा, ए भोला शंकरा, आवड तुला वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला, भानुच्या नाती बसला ग देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला. जेजुरीचा खंडेराया जागराला या या, जेजुरीचा खंडेराया जागराला, वाईच्या डोंगरी जागराला या या.
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का? द्याल का पैंजण द्याल का? पैंजण घालून.